नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, गेले अनेक दिवसापासून बंद असलेली बांधकाम कामगार मंडळाची वेबसाईट अखेर सुरू झाली आहे. आता तुम्ही कुठूनही तुमचं फॉर्म भरू शकता, पण वेबसाईट सुरू झाल्यानंतर त्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत, तसेच नवीन नियम आणि नवीन अपडेट आलेले आहे. हे नवीन नियम आणि नवीन अपडेट काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची वेबसाईट निवडणुकीपासून ही बंद होती. त्यानंतर ती पुन्हा सुरू करण्यात आली, पण वेबसाईटवरती आपण डायरेक्ट कोणताही फॉर्म भरू शकत नव्हतो. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला तालुका सुविधा केंद्रावर जावे लागत होते. तालुका सुविधा केंद्रावर जाऊन फॉर्म भरणे कामगारांना गैरसोयीचे होत होते, म्हणून बऱ्याच कामगार संघटनांनी मंडळाकडे विनंती करून bandhkam kamgar website पुन्हा सुरू करण्यास सांगितले. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या मंडळाची वेबसाईट ही पुन्हा सुरू झालेली आहे. या ठिकाणी नवीन अपडेट काय आलेले आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पहिले अपडेट आहे, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यानंतर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025 पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. तर मित्रांनो, अशी एक ही महत्त्वाची पहिली अपडेट आहे. आता तुम्हाला कागदपत्राच्या व्हेरिफिकेशनसाठी तालुका सुविधा केंद्रावर जावे लागणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची अपडेट आहे या ठिकाणी लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. तर आता या ठिकाणी ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची तारीख ती रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावर क्लिक करावे लागेल. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. OTP पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये तुम्ही सबमिट करू शकता. तर एक दुसरी महत्त्वाची अपडेट आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपल्याला या ठिकाणी बांधकामाची नोंदणी असेल, बांधकामाची ऑनलाईन क्लेम असेल किंवा बांधकामाची ऑनलाईन नोंदणी असेल तर त्याच्या बाजूला आपल्याला एक नवीन ऑप्शन दिसतो, change appointment date for claim. तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंट डेट तुम्ही चेंज करू शकता. तर या ठिकाणी मी क्लिक करून पाहतो. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे.
तर आता तुम्हाला अपॉइंटमेंटचा फॉर्म ओपन झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन नंबर पाहायला मिळेल, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, त्यांचा मोबाईल नंबर ही सर्व माहिती तुम्हाला वरती पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला भेटण्याची तारीख बदलण्याची पोचपावतीचा क्रमांक भरा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या क्लेमचा जो ॲक्नॉलेजमेंट नंबर असतो तो ॲक्नॉलेजमेंट नंबर टाकायचा आहे आणि खाली गेट क्लेम डिटेल्स या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ॲक्नॉलेजमेंट नंबर, स्कीम आणि WC visiting date याबद्दलची इतर माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगार साईट सुरू होण्याबाबतची महत्त्वाची माहिती. या अपडेटबद्दल तुमचे मत काय आहे? नवीन नियम तुम्हाला योग्य वाटतात का? कमेंटमध्ये तुमचे विचार नक्कीच सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढील महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.